नमस्कार, मी अशोक मिरगे आणि आपण ऐकत आहात मिरगेंची वात्रटिका आणि कविता. आज मी तिसऱ्या माळेची कविता आपल्यासमोर सादर करणार आहे. या तिसऱ्या माळेला चंद्रघंटेच्या स्वरूपामध्ये देवीची पूजा केली जाते. चंद्रघंटेची पुराणातील आख्यायिका अशी आहे. आई दुर्गेचे तिसरे रूप चंद्रघंटा म्हणून ओळखले जाते. या रूपात देवी सिंहावर युद्धाच्या मुद्रेत बसलेली दिसते आणि तिच्या कपाळावर घंटाच्या आकृतीमध्ये चंद्रकोर असल्यामुळे तिला चंद्रघंटा म्हणतात. तिच्या हातात दहा हात तिला असून तिच्या हातामध्ये त्रिशूळ, धनुष्य, गदा आणि तलवार अशा शस्त्रासारखी शस्त्र दिसतात. नवरात्रीचा तिसरा दिवस चंद्रघंटा मातेला समर्पित करण्यात आला आहे. तिसऱ्या दिवशीच्या पूजेमध्ये दुधापासून बनवलेल्या वस्तू किंवा सुक्या मेव्याचा नैवेद्य दाखवण्याची प्रथा आहे. पौराणिक कथेनुसार एकेकाळी राक्षसांनी पृथ्वीचा ताबा घेतला आणि लोकांना सर्व प्रकारे त्रास दिला. महिषासूर नावाच्या राक्षसानेही देवांना सोडले नाही आणि देवराज इंद्राचे सिंहासन काबीज करण्याचा करण्यासाठी तो स्वर्गात पोहोचला. अशा स्थितीत पृथ्वी आणि स्वर्गाला राक्षसापासून मुक्त करण्यासाठी ब्रह्मा, विष्णू आणि महादेव एकत्र आले. त्यानंतर तिन्ही देवांनी संताप व्यक्त केला आणि या दरम्यान भगवान शिवाने चंद्रघंटा देवीला त्रिशूल दिले, भगवान विष्णूने चक्र दिले, इंद्राने आपली घंटा दिली आणि सूर्याने आपले तेज देऊन देवीला तलवार दिली आणि मग चंद्रघंटा देवीने महिषासुराचा वध केला. अशा प्रकारची ही कथा आहे. तृतीयेच्या दिवशी चंद्रघंटा देवीला असं महत्त्व आहे. तर या चंद्रघंटाच्या महात्म्याची ही कविता मी आज सादर करणार आहे. ही कविता आपण ऐकूया तिसऱ्या माळीची. ओवाळूनी निरंजन पुढे लावूनी धुपाला, रंग राखाडी आवडे चंद्रघंटेच्या रूपाला. रंग राखाडी करडा त्याच्या पदराला जर, उटी चंदणी हाताला जणू माखल अत्तर. देवदानव युद्धात दुर्गा माता अवतार, दश आयुधे करात युद्ध केले अनिवार. ओवाळूनी निरंजन पुढे लावूनी धुपाला, रंग राखाडी आवडे चंद्रघंटेच्या रूपाला. चक्र विष्णूने दिधले दिई त्रिशूळ शंकर, तेज देऊन या सूर्य हाती देई तलवार. व्याघ्र सिंहाचे वाहन दिले इंद्राने देवीला. युद्ध करून या दैत्य यमलोकी पाठविला. ओवाळूनी निरंजन पुढे लावून धुपाला. रंग राखाडी आवडे चंद्रघंटेच्या रूपाला. आज तिसऱ्या माळेला शिरी मळवट भरावा. केळी आणि पायसाचा आज नैवेद्य करावा. आई करड्या साडीत तिची नजर करडी. पोत पाजळून भरू मिठा पिठाची परडी. ओवाळूनी निरंजन पुढे लावूनी धुपाला. रंग राखाडी आवडे चंद्रघंटेच्या रूपाला. देवी तृतीयेचे दिनी चंद्रधरी शिरावर. चंद्रघंटेच्या रूपात तिने वरिला शंकर. ओवाळोनी निरंजन पुढे लावूनी धुपाला. रंग राखाडी आवडे चंद्रघंटेच्या रूपाला. धन्यवाद. आज ही तिसऱ्या माळेची कथा ज्याची श्रद्धा असेल, श्रद्धेनं जो मनोभावे देवीची पूजा करतो त्यांना नक्कीच ही माझं काव्य, ही कविता आवडेल. ही माझी कविता आवडली तर नक्कीच या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. पुन्हा एखादा नवीन विषय घेऊन आणि नवरात्रीच्या नऊ कविता घेऊन मी आपल्याला भेटेल. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.